पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
राजकीय द्वेषापोटी करण्याचं काहीच नाही.
गेल्या वर्षी सांगितलं, गेल्या वर्षी आम्ही 30-35 कोटी रुपये भरले होते बँकेला, आमची बोलणी सुरू होती.
केस
आताही आम्ही पैसा भरत होतो, पण ज्यांना तो शेतकऱ्याचा कारखाना राजवाड्यात चालूच नाही असं वाटतं त्यांनी हे सर्व उपद्व्याप केलेला आहे. उल्लेखनीय म्हणजे 2024ची भीती मनात असल्यामुळे हे केले गेलं अशा प्रकारचं यांचं.
2024ला यापूर्वीच सांगितलंय, कुणाला रिंगणात यायचं आहे त्याला येऊ द्या, त्याला त्या ठिकाणी चारीमुंड्या चित करायला आम्ही त्या ठिकाणी तयार आहे. तुम्ही आरोप करत असताना ज्या नावांच्या वरती आरोप केले, ज्या नावांच्या वरती त्या ठिकाणी आरोप करत असताना संतोष सुळेच्या आड कोण आहे हे जे त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं गेलं. मुळात पत्रकार बंधूंना देखील आव्हान आणि विनंती करायची आहे की तुम्ही तो अर्ज काय आहे हे तपासायला त्या ठिकाणी वाचायला तर पाहिजे होता. काय अर्ज आहे तो संतोषचा? संतोषचा अर्ज काय आहे की माहिती मिळण्याच्या संदर्भात विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती अमुक अमुक प्रकारची कारवाई करा, त्यांच्यावरती तुम्ही का कारवाई करत नाही, त्यांच्यावरती तुम्ही असं का करतात, किंवा कोणतीही तक्रार वजा या पद्धतीचा अर्ज हा नाही. हा अर्ज फक्त आणि फक्त 2017 पासून, तोही नानांच्या काळातला, भगीरथ भालके चेअरमन असतानाच्या कार्यकाळातला आणि त्यानंतर विद्यमान चेअरमनच्या यांच्या कार्यकाळातला, या रकमेच्या पोटी भरलेलं टॅगिंग आणि त्या ठिकाणी एस्क्रो अकाउंटवरच, मुळात एस्क्रो अकाउंटवरची रक्कम परस्पर वर्ग करणे या इतका गंभीर गुन्हा कोणताच नाही. तरी देखील MEC bank, MEC बँकेचे प्रशासक आणि MEC बँकेचे जबाबदार अधिकारी संगनमतानं हा चाललेला प्रकार आहे. आणि फक्त एवढ्याचसाठी हा प्रकार आहे की थोडे दिवस गेल्यानंतर हा साखर कारखाना, कारण तुम्ही कोणत्याही 1 रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी कर्ज आणि व्याजाचा 1 रुपया देखील जर भरला नाही तर कालांतरानं त्या ठिकाणी जप्ती आणि कालांतरानं त्या ठिकाणी विक्री याशिवाय दुसरा कोणता पर्याय असू शकतो. आणि विक्री करून स्वतःचीच कंपनी पुढं सारून घ्यायचा आणि त्या ठिकाणी कुणाच्या तरी आडून त्या ठिकाणी घेण्याचा, कारण इथला सभासद सुज्ञ आहे, याच्या पाठीमागं कोण आहे काय आहे हे प्रत्येक शेतकरी सभासदांना माहीत आहे. मात्र सभासदांच्या मालकीच्या साखर कारखान्याकडं कुणी तिरक्या डोळ्यानं त्या ठिकाणी बघितलं तर त्याला उत्तर देण्याची जबाबदारी सभासद आणि इथल्या सभासदांचा सहकारी म्हणून त्या ठिकाणी आमची असते. त्या कर्मचारी बंधूंचं त्या ठिकाणी युनियन आहे. भगीरथ भालके चेअरमन असेपर्यंत कोणतीही गोष्ट जर खटकली तर त्यांना भगीरथ भालकेंच्याकडे येऊन मागायची भांडायचा अधिकार लोकशाही मार्गाने होता. प्रसंगी एखादा भगीरथ भालकेचा निर्णय नाही आवडला तर गेटवर बसून आंदोलन करायचा अधिकार देखील तिथल्या कर्मचारी बंधूंना होता. परंतु स्वतःचं मागणं मागायचं सुद्धा त्या ठिकाणी अवघड झालंय, कारण कुणाचं जर दुसऱ्याचं खापर दुसऱ्याचं स्वतःचं केलेलं चुकीचं काम दुसऱ्यावरती फेडण्याचं काम. आज 7 ते 8 या तालुक्यातले कर्मचारी बेपत्ता आहेत, गेले आठवडा झालं बेपत्ता आहेत. मी तुम्हाला त्या ठिकाणी खुलाशासहित सांगू शकतो, आम्ही का गप्प होतो तर साखर कारखाना चाललाय, आम्ही काय त्या ठिकाणी या सभासदांच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या बाबतीत, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काय बोललो तरी फक्त आणि फक्त ह्या पुढच्या गाड्यांना राजकारण दिसतंय, ते राजकारण आडवं आणतील. कारण कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आम्ही बोललो तर राजकारण आणलं, शेतकऱ्यांच्या बाबतीत काल घोडके नावाच्या मेजर असणाऱ्या शेतकरी सभासदांना एमडींचं मारहाण करतो, पत्रकार बंधूंच्या देखील तो समोर आहे, मात्र कुणी त्यांच्या त्या ठिकाणी दखल घेतली, कुणी दखल घ्यायला तयार नाही, कुणी त्या ठिकाणी घ्यायला दखल नाही.
दाखल होणार का पुन्हा बेपत्ता लोकांना?
आणि म्हणून त्या कुटुंबातले सदस्य जोपर्यंत त्या ठिकाणी समोर येत नाहीत, भांडत नाहीत, बोलत नाहीत, दडपशाहीची भूमिका त्या दरम्यान सुरू आहे. आणि जर ही याच पद्धतीची सुरू असेल तर एक ना एक दिवस आम्हाला देखील त्या येतील.
होय दादा. दादा, ते जे कर्मचारी बेपत्ता आहे म्हणताय तुम्ही, तुम्ही त्यांची काय वरी म्हणून गुन्हा दाखल करणार का त्या संदर्भात?
त्याचा फॉलो.
त्या कुटुंब जर आमच्यापर्यंत आला आणि आम्हाला सांगितलं तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊन त्या पद्धतीचा गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहे, कुटुंबासोबत आहे.
नावं तर सांगा कोण कोण बेपत्ता आहेत काय.
मी तुम्हाला, तुम्ही त्या ठिकाणी तपासणी करायला पाहिजे होती. काल तुम्ही अर्ज न बघता बातम्या लावता, तुम्ही हा संतोष सुळेंच्या अनुषंगानं तक्रार केली म्हणून जर सांगून तुम्ही काय, हा तुम्ही वाचा, हे धरा हे झेरॉक्स तुमच्याकडे, हे धरा, काय आहे यात माहिती मागवणे हे तक्रार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कुणाच्याही नावानं विठ्ठल कारखान्यावरती तक्रार करा म्हणून अनुषंगानं कुणाची तक्रार असेल आणि त्यांनी सिद्ध केलं तर हा भगीरथ भालके उद्यापासून विठ्ठल कारखान्यावरती बोलायचं बंद करतो.
नाही नाही, हा गंभीर विषय आहे. कर्मचारी जे गायब आहेत ना तो, पण त्यांना तुम्ही पुढे घेऊन यायला पाहिजे ना अन्याय विरोधात.
मी येण्यापेक्षा कुटुंब जो त्या समोर येत नाही, कारण घाबरून त्या ठिकाणी बोलायला तयार नाहीत.
हे त्या ठिकाणी बेपत्ता आहेत. सांगोला साखर कारखान्यावरती काही जण त्या ठिकाणी ठेवले गेलेले आहेत. दंडेलशाही आणि गुंड ठेवून त्या ठिकाणी मारहाण करून तू तुझा गुन्हा कबूल कर म्हणून सांगतायत, ज्यामध्ये त्या साखर कारखान्याच्या सभासदा कर्मचाऱ्यांचा कोणताही त्या ठिकाणी हात नाही, त्याच्या पाठीमागं करता करविता दुसरा आहे, त्याच्या पाठीमागं अनेक मोठी त्या ठिकाणी तिथलीच त्यांची माणसं आहेत, परंतु स्वतःचं झाकायसाठी कुठल्या तरी सर्वसामान्य कर्मचाऱ्यावरती अन्याय अत्याचार करण्याचं काम आहे. आणि या कामाकड त्या ठिकाणी त्यांचं कुटुंब समोर येऊन घाबरून बोलायला तयार नाही. लोकशाहीतला चौथा स्तंभ म्हणून पत्रकार देखील त्याच्यावरती दखल घ्यायला तयार नाही.
असा कोणता गुन्हा आहे की त्यांनी त्यांना तिथे डांबून ठेवलेला आहे?
कुठला? मी सांगितलं ना, 12,000हून अधिक टनाचा त्या ठिकाणी काट्यामधला फेरफार.
त्यांना कोणत्या गुन्ह्यासाठी केलं?
एखाद्या सभासदांच्या नावावर आलेलं टनेज असेल आणि त्या आत आल्यानंतर पावती झाल्यानंतर त्यातलं 2 टन 3 टन कमी करून संबंधित एखाद्या व्यक्तीच्या ओळखीनं दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर करणं, जवळजवळ असं गेल्या गळीत हंगामाच्या 12,000 टनाच्या अधिक आहे. ह्या गळीत हंगाम सीझनमधलं वेगळंच आहे.
म्हणजे विठ्ठल कारखान्यामध्ये काटा मारायचा प्रकार होतोय.
आणि त्या चौकशीसाठी सुद्धा बोलवलं गेलं. तावशीचा एक त्या ठिकाणी दोघा तिघांच्यावरती चौकशीसाठी बोलवलं. एक तर व्यक्ती त्या दरम्यान कर्मचारी कामावरच हजर नव्हता, स्वतःच त्या ठिकाणी मेडिकलसाठी त्यानं महिनाभर रजा काढली असताना त्यांनी त्यानं आवर्जून सांगितलं माझा ह्यात काही संबंध नाही, तरी पण त्याला त्या ठिकाणी मारहाण करण्याचं काम आणि पाप रोजराजपणे त्या ठिकाणी सुरू आहे. यावरती जोपर्यंत आमच्याकडं कुटुंब ज्या दिवशी येईल त्या दिवशी याच्यासाठी वाटेल ती करायची जबाबदारी न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या.
म्हणजे विठ्ठल कारखान्यावरती काटा मारण्याचा प्रकार सुरू आहे.
ते तुम्ही जर शेतकरी सभासदांना, वाहन मालकांना जर विचारलं, काल एक आवर्जून मला या निमित्तानं सांगायचं आहे की चेअरमननी बोलताना पत्रकार परिषदेत सांगितलं की 5.5 लाख टन क्रशिंग केलं आणि 4 लाखाहून अधिक काळ अधिक 4 लाख टनाहून अधिक आम्ही शेतकरी सभासदांचा आहे. मात्र तुम्ही जर या आपल्या माध्यमातून जर चौकशी केली तर कोणत्या ही गावात गेला तर तुमच्या गावात यापूर्वी किती वाहनं होती? उदाहरणार्थ घेऊन जर सांगितलं, माझ्या सरकुलीसारख्या ऊस बागायत असणाऱ्या गावात मी चेअरमन असताना 27-28 वाहनाच्या खाली ट्रॅक्टर कधीच नसायचे. आज माझ्या परस्पर त्या ठिकाणी सरकुलीत जाऊन जर तुम्ही तपासलं, 2 ट्रॅक्टर आणि 1 बजेट फक्त त्या ठिकाणी सभासदांचा आहे. आणि मग एवढं यंत्रणा असताना अशाच पद्धतीचं संपूर्ण काशीगाव गटात फक्त 9 वाहनं आहेत. गटात गावं किती आहेत तुम्ही तपासा, आणि जर 9 वाहनं असतील तर त्या 9 वाहनानं 4 लाख टन क्रशिंग त्या ठिकाणी झालं असेल.
दादा, असे काही लोक आहेत का की आमचा ऊस गेला नाही म्हणून असे?